नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभावाचा सविस्तर आढावा. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन आहात तर चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. गेल्या आठवड्यातील दरातील चढउतार, सध्याची स्थिती आणि पुढील 7 ते 10 दिवसांचा अंदाज यावर आपण चर्चा करू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्लाही दिला आहे. मागील आठवड्याचा आढावा. गेल्या आठवड्यात सोयाबीन दरात काही प्रमाणात चढउतार दिसून आले. काही बाजारांमध्ये दर घसरले, तर काही ठिकाणी चांगली उसळी पाहायला मिळाली. एकंदरीत पाहता सरासरी दर वाढीच्या दिशेने सरकत आहे. दरांचा पट्टा किती आहे ते पाहू. 16 सप्टेंबर रोजी सर्वाधिक दर तासगाव बाजारात तब्बल 4800 रुपये प्रति क्विंटल नोंदला गेला. वाशीम, अकोला, जालना, मूर्तिजापूर, मंगरुळपीर, अहमदपूर अशा मोठ्या बाजारांमध्ये सरासरी दर 4100 रुपये ते 4300 रुपये दरम्यान राहिला. काही ठिकाणी जसे हिंगणघाट आणि नेर परसोपंत किमान दर 3200 रुपये ते 3500 रुपये पर्यंत खाली गेला. पण हेच बाजार जास्तीत जास्त दरात पर्यंत झेपावले. मागील 5 दिवसांत सोयाबीन दरांचा किमान पट्टा आणि कमाल पट्टा इतका राहिला. सरासरी दर मात्र स्थिरतेकडे राहिला आहे, 4100 रुपये ते 4300 रुपये दरम्यान. आणि हळूहळू ही सरासरी वरच्या दिशेने सरकत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. आवक व दरातील संबंध काय सांगतो? ज्या बाजारात आवक जास्त आहे, उदा. लातूर, वाशीम, उदगीर, कारंजा, तिथे दर तुलनेने स्थिर आहे. तर कमी आवक असलेल्या बाजारांमध्ये, जसे तासगाव आणि गंगाखेड, दर जास्त झेपावताना दिसले. यावरून हे लक्षात येते की आवक कमी असली की दर वाढतात आणि आवक जास्त असली की दर थोडे थांबलेले राहतात. पुढील 7 ते 10 दिवसांचा अंदाज काय होईल? पुढील आठवड्यात सोयाबीन दर आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण चालू घडीला पावसाळी वातावरणामुळे आवक थोडी मर्यादित राहील. आंतरराष्ट्रीय बाजारात तेलबियांची मागणी वाढत आहे आणि त्याचा थेट परिणाम आपल्या स्थानिक बाजारावर होतो. त्यामुळे पुढील दिवसांत दर 4300 रुपये ते 4600 रुपये प्रति क्विंटल या पट्ट्यात जाण्याची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील बाजारांमध्ये दर पुन्हा एकदा पर्यंत जाऊ शकतात.
जे शेतकरी लगेच विक्री करू इच्छितात, त्यांना सध्याच्या दरातही समाधानकारक भाव मिळत आहे. पण ज्यांच्याकडे साठवण क्षमता आहे, त्यांनी घाई न करता पुढील आठवडाभर थांबणे फायदेशीर ठरू शकते, कारण पुढील काही दिवसांत दर आणखी वाढतील अशी शक्यता आहे. एकंदरीत सोयाबीन बाजार पुढील काळात दरवाढीच्या दिशेने आहे असे चित्र स्पष्ट दिसते. मित्रांनो, हा होता सोयाबीन बाजारभावाचा आढावा. तुमच्या भागात आजचे दर काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेती संबंधित महत्त्वाच्या माहितीकरिता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.